ते बोला ना.
महाकुंभ मेळा.
हां, त्याचं काय?
100 वर्षातून एकदा येतो.
हां.
पण हा शेवटचा आहे, परत येणार नाही.
हे तुम्हाला कोण सांगितलं?
हा? जे महाकुंभ मेळामध्ये जे मेन म्हणजे आहेत ना ते,
हां.
काय त्याला म्हणतात, शिवभक्त.
त्यांचा फोन आलता का तुम्हाला?
अघोरी, अघोरी.
हां, त्यांचा फोन आलता का?
फोन नाही.
हं.
पाहिलं मी, वाचले आणि त्यांचं प्रत्येक बोलणं हे खरं ठरतं. तर आता हा शेवटचा मेळा आहे, शेवटचा महाकुंभ मेळा.
हो काय?
अरे आता आपण 2025 चालू आहे, 2030 पासून सतयुगामध्ये हळूहळू अनुभव येईल सर्वांनाच.
कसला?
सतयुगाचा.
म्हणजे तुम्ही तोपर्यंत राहणार का मग?
तीन युग असतात, द्वापार युग, सतयुग आणि कलियुग.
हां.
आता चालू आहे कलियुग.
हां.
बरोबर?
हं.
कलियुग संपलं की त्याच्यानंतर परत सतयुग.
हं. किती वर्षांनी येणार आहे ते?
ते नाही माहिती, पण अनुभव येईल.
हां?
अनुभव येईल तुम्हाला सर्वांनाच.
आम्हाला?
हो, सामान्य जनतेला सर्वांनाच.
त्याच्यात काय होतं?
भविष्यवाणी त्यांनी केल्या होत्या.
हां.
कोरोनाची भविष्यवाणी पण केली होती. फक्त कोरोना हे नव्हतं, पण ह्या ह्या सालामध्ये असं असं होणार.
हां. महामारी. हां.
बरोबर?
हां.
आता पाठीमागं सुनामी आली होती.
कधी आलती?
सुनामी.
मला नाही माहिती.
हो.
इकडे तर नव्हती आली आपल्या घराकडं.
इकडं नाही, सुनामी येणार आणि त्यांनी लाखोनी माणसं मरणार.
हां. आली होती म्हणता ना, आता कशाला येणार आहे?
हो. आधी होती ती भविष्याने अगोदर केली होती.
हां. हां.
ती पण खरी ठरली.
हां.
कोरोनाची पण खरी ठरली.
हां.
आता सतयुग आहे ना, सतयुग येणार आणि हे पण त्यांनीच बोललेलं आहे.
हे उतर खाली. तशी उड्या नाही मारायच्या, मार खाशील.
नाही उड्या मारणार.
फटकावन मग चांगले.
सतयुगाचे पण बस काय.
जाईल उचल.
ए, उठ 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 लवकर, ते व्हिडिओ काढा त्यांचा
सतयुगाचं पण हे सांगितलेलं आहे.
हां. हं.
तर 2030 पासून सुरू होईल. सुरू म्हणजे त्याची प्रचिती येण्यास सुरुवात होईल 2030 पासून.
म्हणजे हे जे जग आहे ते चांगलं होणार का? लोक चांगली वागणार का?
अरे आता जे कलियुगामधले सगळे बोलवणार.
हं.
खिळा लागल.
सतयुगामध्ये तुम्हाला एंट्री नाही.
आम्ही नाही राहणार तोपर्यंत.
काही संबंधच नाही कोणाचा.
आपली पोरं राहतील ना?
कोणाचा संबंध नाही काहीच.
हा.
सतयुग म्हणजे फक्त देव.
हं.
बर, संपला विषय. द्वापार युग श्रीकृष्णाचे युग.
हं. महान गणू बाबाचं ज्ञान ऐका.
गणूबाबाच नाही. अरे येड आहे काय तू?
महान गणू बाबाचं ज्ञान ऐका.
गणूबाबाचं नका माझं ऐकू, पण सांगतोय आता पाप एवढी झाल्यात ना, आता हळूहळू I think 2030-35 पर्यंत इंटरनेट सेवा पण बंद होणार सर्वांच्या.
हां. कधी?
इंटरनेट.
2035 पर्यंत?
हो.
का बरं?
बंद बंद.
हं,
रिटर्न चालले आता, जग रिटर्न चाललेलं आहे.
हं. 2035 पर्यंत.
थांब थांब, सुरुवातीला सायकल यूज करायचे, बरोबर ना?
हां.
सायकल घेतली म्हणजे लय भारी.
हां.
नंतर मग टू व्हीलर आल्या, मग कार आल्या, बरोबर?
हां. हां.
बैलगाड्या तर बंदच झाल्या.
हां.
आता परत आपण कुठं चाललोय? फिजिकल फिटमेंट राहण्यासाठी.
फिटनेस.
फिटनेस काय करतो?
फिटनेस. <laughs>
काय काय करतो?
ट्रीटमेंट.
सायकल वापरतोय.
सायकलिंग करतो का?
हां.
तर बॉडीला आपल्या चांगली आहे.
पण त्याच्याशिवाय तर आपलं मग नेट कसं चालणार? मग व्हिडिओ कसे अपलोड करणार?
पहिले एवढे होते का?
आता तर आहे ना.
कंदील होते.
किती 10 वर्षात का?
हो.
कमीत कमी 20-25 वर्षांनी तर जायला पाहिजे ना.
काही संबंध नाही, हळूहळू गोल होणार, सुरुवात होणार.
हळूहळू जाणार का? सुरुवात होणार. त्याने त्रास होतो ना इंटरनेटने, म्हणून जाणार आहे का?
कशाने? हो. मग सर्वच तुम्ही सिमेंटच्या बिल्डिंग उभ्या करायला लागले, काय राहणार आहे?
हं, हं, हं,
हं? आता थंडीचा हे आहे, बरोबर?
हं, हं,
थंडी आता थंडी पडत, तर थंडी कधी पडताना दिसली?
हं, हं, हं.
अरे उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतोय. हा, पडतो की नाही?
कुठं पडला पाऊस? अजून उन्हाळा कुठं आला?
उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतोय, पावसाळ्यात हिवाळा असतोय आणि हिवाळ्यात पावसाळा असतोय.
नाही नाही, एकदाच एक दोनदा येतो, त्याला पावसाळा थोडी ना म्हणतात.
अजिबात नाही, काही संबंध नाही.
हां. हां.
हा.
आता थंडी होती, आता कुठं पाऊस पडला?
अरे इथं पापी लोकांना आहे ना थारा नाही आता सध्या.
हां. सगळ्यात पहिलं तुम्हाला जायचंय.
पाप लय वाढलंय सध्या. जे आहे ते खरं बोलतोय आपण.
हो ना.
हा, पाप एवढ्या प्रमाणापेक्षा बाहेर झालं. इथं नवऱ्याची बायको किंमत करत नाही.
हं, हं, हं,
पहिलं पाय धुवून पाणी प्यायचे, नवरा कसाही असो. हा, आणि आता काय?
हं.
अरे तुरे, अरे नवऱ्या समोर पण असा पदरावरती होत नव्हता बायांचा सुरुवातीला, आणि आता बघा.
हां. <laughs>
हा, याला पाप नाही मग काय म्हणणार आहे?
ओमा, ते दुपट्टा आणि मी पदर घेते रे.
हसायचं नाही, जे खरं आहे ते खरं आहे. आणि नॅचरल खाणं होतं त्यावेळेस.
<laughs> ओमा, ओढणी आणि मी पदर घेते.
अरे जे आहे ते आहे. आता ऐक बरं, ऐक, अजून एक रियालिटी सांगतो बरं का, रियालिटी
हा, बोला.
गपरे.
आताच्या कलियुगाची.
हा.
इथून पुढे पोराचे लग्न करायचं आपण टेन्शन घ्यायचं नाही.
आपल्याला आपल्या लग्नाचं कुठे टेन्शन होतं, आपण नाही केलं ना.
मी काय म्हणतोय,
हम्म.
इथून पुढचं टेन्शन घ्यायचं नाही, खर्च नाही, काय नाही, काय नाही लागणार, डायरेक्ट नवरी घरामध्ये.
हा. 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 इथून पुढे काय, आता चालूच आहे ना ते.
तेच म्हणतोय, आता कलियुग संपायला लागलाय.
अहो पण
कलियुगामध्ये आता सध्या लय अति चाललंय, त्याच्यामुळं
तुमच्या पप्पांनी कुठं टेन्शन घेतलं तुमच्या लग्नात? तुम्ही पण केलंच की.
सांगतोय मी, त्याच्यामुळं कलियुग तेच आहे, आता जे चाललंय ना तेच सांगतोय मी.
<laughs>
हा,
ओमा, सकाळी रोज उठून एक तास बाबा गणू बाबाचं ज्ञान घेत जा आणि मग शाळेत जा.
मी बोललेला एक आणि एक शब्द खरा होणार.
ओके.
हा,
तुम्ही सांगितलं होतं की 12व्या लग्नाच्या 12व्या वर्षात तुमचं दुसरं लग्न होणार, अजून काही झालं नाही.
मी नव्हतं सांगितलं ते,
तुम्हीच बोलले होते मला लग्नाच्या वेळेला हे.
ते दुसरे बोलले होते.
<laughs> हा.
दोन लग्न आहे म्हणून. मी काय म्हणलं?
हा.
जे आले होते ते बोलले दोन लग्न आहे.
म्हणजे ते खोटारडे होते ना?
नाही, आता 11 वर्ष होतील.
मग? नाही नाही, 12 पूर्ण झाले, 13वं लागलंय.
नाही झाले, नाही झाले.
कॅल्क्युलेशन करा.
नाही झाले आता अजून पण, आता आता पण दुसरं लग्न होऊ शकतं, टेन्शन घेऊ नको.
हा, मी टिकून राहिली म्हणून.
हा. नाही नाही,
भविष्य.
भविष्यवाणी रे.
कोणाची काढताय?
दोन लग्न होते माझ्या. मला अजून एक तुला अजून एक दुसरी मम्मी.
तुला दुसरी मम्मी येणार. तुला दुसरी मम्मी.
मला हीच मम्मी पाहिजे मला.
नाही, ही तर बरी आहे, अजून एक.
तुझं मन सांग. हा, काय?
मला ही मम्मीच पाहिजे, दुसरी मम्मीची गरज नाही मला.
अरे ही मम्मी काय करतच नाही.
नाही, पण पप्पांना सांगितलंय ना दुसरं लग्न होणार म्हणून.
हा.
पप्पांनी मला लग्नाच्या वेळेला सांगितलं होतं, हे बघ बाई, असं असं आहे, 12 वर्षापर्यंतच तू आहे, 13व्या वर्षी तू नसणार आहे.
हा. वर्ष कसं सांगितले, माझ्या आयुष्यामध्ये दोन लग्न सांगितले.
हा, दोन लग्न.
हम्म.
कधी काय म्हातारे झाल्यावर करणार का मग?
अजूनपर्यंत झालेच नाही.
कधी होऊ शकतो.
अजूनपर्यंत तर झालं नाही. मम्मी पाहिजे.
आ, तुला पण तिसरी मम्मी पाहिजे का?
तिसरी.
पाहिजे का? हीच मम्मी पाहिजे?
तिसरी मम्मी.
जाऊ द्या, गणू बाबाचं ज्ञान.
धन्यवाद. नाही, बघा तुम्ही, कार्यक्रम सगळ्यांचा होणार आणि फिक्स कार्यक्रम अख्ख्यांचा.
हा. ओके.
या पृथ्वी तलावरती कोणालाही थारा नाही.
हा.
आता सतयुगाला प्रारंभ होणार आहे.
हा.
हळूहळू सगळ्यांचा बाजार उठणार आहे.
म्हणजे आम्ही सगळे जाणार, तुम्ही इथं राहणार?
नाही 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 नाही, मी तर मायाबापी आहे.
हम्म.
सगळे, कोणालाच नाही.
हम्म.
आणि हे वरती कार्यक्रम चालू झालेला आहे.
हा. हम्म.
पुढं.
हम्म. भेटून आले काय?
हो. तुम्हाला टिंगल वाटते पण बघा तुम्ही.
भेटून भेटून आले काय वरती? आणि मला माहिती आहे कधी भेटून येतात ते.
सगळं बंद आहे. अरे तुम्ही 5G चालू केलं हा, तर पक्षी मरायला लागले.
मला टायमिंग सुद्धा माहिती आहे. हा हा. हा.
हा? तुम्हाला 5G चालू करताना लाजा वाटायला पाहिजे ना.
हा, इतकं नाही बोलायचं, लाजन बिजन.
हा? असं.